सोलापुरात गेल्या पंचवीस वर्षापासून दररोज तब्बल वीस हजार लिटरची विक्री होणारा दुधाचा बाजार चक्क रस्त्यावर भरतो आहे. सकाळी सात ते दुपारी दोन या वेळेत हरिभाई देवकरण प्रशालेच्या समोरील रस्त्यावर शेतकरी आणि दूध विकत घेणारे ग्राहक यांच्यातील ही दुधाची बाजारपेठ निश्चित पाहण्यासारखी आहे. त्यांना जागेचा प्रश्न सतावत आहे. महापालिकेने आणि शहरातील दोन मंत्र्यांनी आम्हाला दुधाच्या बाजारपेठेसाठी जागा द्यावी अशी मागणी हे दूध विक्रेते करत आहेत.
माझं गणेश शिंदे नाव आहे. वीस वर्ष होत आला आमचा दुधाचा बाजार आहे, तरी आमच्या दुधाच्या बाजाराची दखल कुणीही घेत नाही आहे. इथं आम्ही रोडवर बसून धंदा करतो आहे, तर आम्हाला पर्यायी जागा कुठं तर दिली पाहिजे महापालिकेने, किंवा महापालिकेने आमची कुठल्याच बाबतीत दखल घेतलेली नाही. आम्ही रोडवर बसतोय, होम मैदानमध्ये बसतोय, किंवा कुठेही बसलं तर आम्हाला उच उ उ उचलबांगडी कर केली जाते किंवा इथून जावा, इथून ब थांबू नका, करू नका, असे शब्द आम्हाला इथं बोलले जातात. त्याच्यासाठी आम्हाला पर्यायी जागा पाहिजे. तुम्ही जे सांगेल ते आम्ही करायला तयार आहे तुमच्यासाठी, पण तुम्ही आमच्यासाठी आम्हाला जागा द्या.
पूर्वी हा दुधाचा बाजार आजोबा गणपती शेजारी पुकाळे दूध डेअरीजवळ भरवला जायचा. तिथेही जागा कमी पडत असल्यामुळे आता हा बाजार होम मैदानाजवळील रस्त्यावर भरत आहे. दररोज एक ते दीड हजार शेतकरी वरव्यातून शिल्लक राहिलेले दूध या ठिकाणी आणून विकतात. या ठिकाणी दुधाचा फॅट तपासून दर ठरविला जातो आणि रोख पैसे देऊन दूध विक्री होते. अनेक हॉटेल व्यावसायिक, दूध डेअरीवाले तसेच किरकोळ विक्री देखील या ठिकाणी होते. दक्षिण Solapur, उत्तर Solapur, मोहोळ या ठिकाणचे शेतकरी वर्षानुवर्षे या ठिकाणी येऊन दूध विक्री करतात. पाण्याची बाटली वीस रुपये आणि दूध पंचवीस रुपये लिटर अशी विचित्र परिस्थिती आहे. सध्या दुष्काळी परिस्थिती तर आहेच, जनावरांना चारा नाही, पाणी नाही, अशातच दुधाचे भाव देखील कोसळले आहेत. त्यामुळे जनावरे सांभाळायची कशी आणि शेती करायची कशी या प्रश्नाने शेतकरी चिंतातूर बनला आहे. शासनाने दुधासाठी किमान पन्नास रुपये प्रति लिटर भाव द्यावा अशी मागणी हे दूध उत्पादक करत आहेत. सध्या अधिवेशन सुरू आहे, त्यात फक्त मराठा आरक्षणाचीच चर्चा सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला कोण वाचा फोडणार असा सवाल हे दूध उत्पादक करीत आहेत. पहा हा सोलापूरचा रस्त्यावर भरणारा दुधाचा बाजार आणि ही वर्षानुवर्षे वाढत चाललेली दुधाची रस्त्यावरची अनोखी बाजारपेठ, फक्त yes news Marathi वर.
मी बापू तरटे बोलतो. मी इथं वयाच्या सोळा वर्षापासून धंदा करतो. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत बाजार चालतं आहे. मग आपण धंदा केल्यानंतर अतिरिक्त राहिलेलं दूध इथं विकलं जातं आणि ज्याला धंदा केल्यानंतर कमी दूध पडतं त्यासाठी ते विकत इथनं घेऊन जातात. हा रोख पैशाचा धंदा आहे. धंदा हा निसर्गावर तीजी मंदी असल्यामुळे रेट कमी जास्त इथं होतो. नैसर्गिक आपत्ती काळानुसार ह्या धंद्याचे दुधाचा चढ उतार रेट होतो. कमीत कमी म्हशीचं दूध तीस रुपयावर येतं तर जास्तीत जास्त सत्तर रुपयावरपर्यंत जाऊ शकतं. ही ती बाजारपेठ आहे. चपल्याचं दुकान एसी रूममध्ये आहे आणि दुधाचा धंदा कचऱ्यावर भरत आहे, ह्याच्याबद्दल तळमळ आहे. त्याच्यासाठी काय तर सरकारनं थोडी दखल घेतली तर अजून चांगलं होईल. सरकारवर आमचा विश्वास आहे, पण आमच्यासाठी काय तर त्यांनी काळजी करावी एवढीच आमची विनंती आहे. दुसरं काय असं.
गणेश कोले उळे. आज माझा स्वतःचा व्यवसाय आहे. जवळजवळ माझं स्वतःचं पन्नास साठ लिटर दूध आहे. पण आता असं झालं आहे, दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं आता दुधाला भाव नाही, वैरण शॉर्टेज, त्यामुळं शेतकरी एवढा अडचणीत आहे. सरकारनं या बाबतीत नियोजन करून चारा छावणी किंवा जे परवा म्हणले होते मुख्यमंत्री साहेब की त्यांच्या खात्यावर ट्रान्सपोर्ट करून पैसे करून स्वतः व्यवस्था करावं. तरी आता अधिवेशन आहे, फक्त अधिवेशनात फक्त मराठा आरक्षणचं चाला, पण दुष्काळी बाबतीत काय कोण निर्णय घेणार आहे. दुधाला कमीत कमी पंचावन्न साठ रुपये सध्या भाव पाहिजे, तरी आता सध्या काय नाही, चाळीस बेचाळीस रुपये भाव बसा लागला आहे. तरी एवढा अडचणीत आहे. तरी सरकारने यावर गंभीर विचार करून शेतकऱ्यांना हे जी आहे आमची परिस्थिती, किंवा तुम्ही बघाल आता बाजाराची परिस्थिती, जागा नाही, गाड्या लावायला चान्स नाही, किंवा इथं एवढं मोठं टर्नओव्हर आहे दुधाची की एका मोठी डेअरी चालू शकते दूध पंढरीसारखी, तरी आम्हाला कुठली व्यवस्था नाही जाग्याची. तरी जिल्ह्याचे पालकमंत्री असू द्या, देशमुख साहेब किंवा बापू असू द्या, त्यांनी यावर लक्ष घालून आम्हाला जाग्याची सोय करावं. आम्ही काय व्हावं लागलं, इथं आठ दिवस तिथं आठ दिवस, इथं आमचा आमचा मेळ लागे नसल्यामुळं भावाचा किंवा आमच्या गिऱ्हाईकाचा किंवा आमचा ताळमेळ नसल्यामुळं ही आम्हाला जाग्याचे उपलब्ध महानगरपालिकेने करून द्यावं. आम्ही सर मागं बी काय निवेदन दिलं आहे, आम्ही अजून बी देऊ. भेसळ एवढं झालं आहे ना दुधात, ज्या एक नंबर जे आहेत ते ना इथे येतात, जे काय काय बांधलेत ना सगळे भेसळयुक्त दूध आहे. त्यावर सरकारनं प्र प पालिका प्रशासनानं किंवा भेसळयुक्त आहे जे कोण जे अधिकारी आहेत त्याने ह्यात काय आलं इथं साहेब, जे एक नंबर जे एक एक नंबर जी करते ना त्यांची माती व्हायला लागली आहे, जी दोन नंबर आहे ना त्यांनी फोपवलं आहेत.